उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर जिल्हा रुग्णालयातील प्रत्येक वार्डातील बंद असलेले कूलर, पंखे सुरू करण्यात येऊन तसेच बंद असलेले AC सुरू करण्यात येऊन बंद पडलेले सोनोग्राफी मशीनही सुरू करण्यात यावे, अशा आशयाचे निवेदन समाजवादी पार्टी धुळेतर्फे जिल्हा रुग्णालयाच्या अधिष्ठाता यांना देण्यात आले. प्रस्तुत निवेदनात म्हटले आहे की, आपल्या हिरे मेडिकल रुग्णालय येथे रुग्णांना खूप त्रास होत असल्याने भर उन्हाळा चालू असताना पंखे बंद आहे, ते सुरू करून मिळावे. तसेच प्रत्येक वार्डात उन्हाळ्यामध्ये कूलर लावून मिळावे. तसेच ज्या रुग्णांना स्किन ॲलर्जी आहे त्यांना खूप खाज येते, त्यामुळे प्रत्येक वार्डामध्ये बंद पडलेले पंखे दुरुस्त करण्यात येऊन तसेच कूलरची व्यवस्था करणे अत्यंत गरजेचे आहे. बाल रुग्णालयात ICUमध्ये AC बंद पडलेले असून लवकरात लवकर त्यांची दुरुस्ती करून घ्यावी, जेणेकरून लहान मुलांना त्रास कमी होईल व जास्ती गरमीमुळे लहान मुलांना त्रास होणार नाही. पिण्याच्या पाण्याचे मशीन बंद असून ते लवकरात लवकर सुरू करावे. तसेच बंद पडलेले सोनोग्राफी मशीन देखील लवकर सुरू करून ते चालू करावे, जेणेकरून सोनोग्राफीसाठी आलेल्या रुग्णांना कोणत्याही गोष्टीचा त्रास होणार नाही. तरी आपणास ही नम्र विनंती. निवेदनावर अमीन पटेल, इमोनभाई, समसनभाई आदींची नावे आहेत. या आशयाचं निवेदन वैद्यकीय अधीक्षक, सर्वोपचार रुग्णालय धुळे यांना देण्यात आलं आहे.